तर मित्रांनो, पुन्हा घेऊन आलो आहे डिंभे गावचा बाजार आणि आज खूप जण मासे घेऊन आले आहेत. तर जाऊन पाहूया कोणकोणते मासे आले आहेत. जर तुम्हालाही मासे घ्यायचे असतील तर डिंभ्याला एकदा नक्की या मित्रांनो. इथे खूप भारी भारी मासे असतात आणि एकदम ताजे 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 मासे असतात. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कोणते मासे तुमच्याकडे? हे पहा मित्रांनो, इथे खडशी मासा आहे खूप मोठ्या साईजचा. आणि हा कोणता मासा आहे?
रहू.
हा रहू मासा आहे मित्रांनो. आणि वाळंज आहे इकडे एक आणि कोळस पण आहे.
वाळण. कोळस.
हा मासा कसा किलो आहे?
तो 240.
हा मासा 240 रुपये किलो आहे मित्रांनो. आणि रहू?
तो 240.
तो 240नीच आहे मित्रांनो. आणि हे
हे 200 रुपये.
कोळस मित्रांनो 200 रुपये किलो आहेत. आणि वाळंज?
ते 100 रुपये पावशेर, 400 रुपये.
वाळंज मित्रांनो 400 रुपये किलो आहे. तर इकडे पाहूया, इकडे कोणते मासे आहेत. इकडे पण खडशी आहे मित्रांनो. आणि हा कोणता मासा आहे?
निर्गल.
निर्गल मासा आहे. हा कसा दिला?
तो 240.
240 रुपये किलोने मासा आहे मित्रांनो हा निर्गल. तुमच्याकडे कोणते मासे आहेत? इथे पहा मित्रांनो, वाळंज आहे आणि वांब आहे मित्रांनो, मळे मासे आहेत आणि शिंगटे पण आहेत. वांब कशी दिली? 400 रुपये किलोने वांब आहे मित्रांनो. आणि मळे? मळे पण 400 रुपये किलो आहेत मित्रांनो. तर बाकीच्यांचं तर रेट सांगितलाच आहे मी तुम्हाला. आणि शिंगटे पण 400 रुपये किलोच आहेत मित्रांनो. तर इकडे पाहू, इकडे कोणते आहेत? इकडे पण चांगले साईजचे वांब आहेत मित्रांनो आणि चिलापी आहेत, परत कोळस आहेत मित्रांनो. त्यांचे रेट तर तुम्हाला सांगितलेच आहेत आधीच. आणि इकडे मळे मासे आहेत मित्रांनो, शिंगटे पण आहेत. इकडे काय आहे? खेकडे.
खेकडी आहे.
इकडे खेकडे आहेत मित्रांनो. हे पहा मित्रांनो, किती मोठ्या साईजच्या खेकडे आहेत. एकदम जबरदस्त खेकडे आहेत मित्रांनो, मोठ्या मोठ्या साईजच्या. तर इकडे पुढे पाहूया, इकडे कोणते मासे आहेत. इथे शिलन मासा आहे मित्रांनो एक, आणि वाळंज आहेत आणि कोळस आहेत. शिलन कसा दिला? तर मित्रांनो, शिलन मासा 400 रुपये किलो आहेत. इकडे कोणते मासे आहेत? हे पहा मित्रांनो, इथे मरळ मासे चांगले मोठ्या मोठ्या साईजचे आणि मोठ्या साईजचे चिलापे पण आहेत, वांब आहेत आणि कोळस मासे आहेत. मरळ कशी दिली?
400 रुपये.
मरळचा रेट मित्रांनो 400 रुपये किलो आहे.
इकडे खेकडे आहेत मित्रांनो, इथे पण खूप मोठ्या मोठ्या साईजच्या खेकडे आहेत मित्रांनो. 300 रुपये किलोने आहेत खेकडे आणि खूप मोठ्या मोठ्या साईजच्या खेकडे असतात मित्रांनो. जर तुम्हाला घ्यायचे असतील तर तुम्ही डिंब्याला येऊ शकता. इकडे कोणते मासे आहेत? हे पहा मित्रांनो, इथे छोटे छोटे मासे आहेत. हे कसे दिले? हे मित्रांनो 50 रुपये पावशेर आहेत, 200 रुपये किलो. इकडे कोणते मासे पाहूया. इथे मित्रांनो कोळस मासे आहेत आणि हे 50 रुपये पावशेर आहेत, 200 रुपये किलो. आणि इथे पहा मित्रांनो, इथे पण खूप जबरदस्त खेकडे आहेत मोठ्या मोठ्या साईजच्या, तुम्ही पाहू शकता. आणि 300 रुपये किलो आहेत. तुम्हाला जर खेकडे वगैरे मासे घ्यायचे असतील तर तुम्ही इथे येऊ शकता डिंभ्याच्या बाजारामध्ये. काळे मासे आहेत मित्रांनो, वांबे आणि शिंगटे मासे पण आहेत. तर यांचे रेट तर मी तुम्हाला सांगितले आहेत. आणि इकडे पण खेकडे आहेत, इथल्या संपल्यात वाटतं खेकडे, पण इथे पण आहेत खूप जबरदस्त साईजचे खेकडे. खेकडे आणि माशांबरोबरच इथे रानभाज्या पण आहेत मित्रांनो. इथे चायचा बार पण आहे आणि हा चायचा बार वाट्याने दिला जातो. किती रुपयाला वाटा आहे? हे पहा मित्रांनो, 30ला वाटा आहे. तुम्हाला जर इथे भाजी, चायचा बार, रानभाज्या घ्यायचा असेल तर तेही इथं भेटते. हे पहा मित्रांनो, अजून मासे आले आहेत, तर पाहूया आपण इथे कोणते मासे आहेत. हे पहा मित्रांनो, इथे नवीन मासे आले आहेत आणि नवीन म्हणजे जुनेच आहेत पण आत्ताच आले आहेत. आणि इथे मोठ्या मोठ्या साईजच्या वांब आले आहेत मित्रांनो आणि मरळ पण आहे खूप मोठ्या साईजची. त्याचबरोबर इकडं मळे पण आहेत आणि इकडे मोठ्या मोठ्या चिलाप्या पण आहेत मित्रांनो. तुम्हाला ज्या पद्धतीचे मासे पाहिजे असतील ते मासे भेटतील तुम्हाला मित्रांनो इथे. तर तुम्ही एकदा नक्की या डिंब्याला आणि इथून मासे, त्याचबरोबर खेकडी आणि रानभाज्या पण मिळतात मित्रांनो. हे सर्व एकदा तुम्ही नक्की घ्या आणि thanks for watching.